हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. नंतर म्हणायचं असं तसं. तर आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि आता बनवायचे नाश्त्यामध्ये पोहे. पिल्लू आमचं झोपलंय. सकाळी किती साडेपाच वाजल्यापासूनच पूर्वी जागी होते, त्याच्यामुळे आता थोडंसं लवकर <laughs> झोपले.
अजून मोठ्यानं बोलून उठवा.
तर आता मिस्टर पण निघाले, पण त्याच्या त्यांनी जायच्या आधी पोहे करायचे खायला. करू आपण दोघं मिळून पोहे.
चालतं.
आता झोपेतून उठलेला आहे, लगेचच उठतं ही उंदीर. उंदीर झोपेतून लगेचच उठतं ही.
आम्ही उंदीर आहो ग मम्मा, आम्ही लगेच उठत आहो.
कसं आहे ती बघ ना. हा नुसतं वाकू वाकू बघायचं असते तिला.
खुरापती नको करायला का मम्मा.
तर आता मी चालले करायला स्वयंपाक. आमचे मिस्टर थांबलेत. आता बनवणार आहे शेपूची भाजी आणि चपाती. तर आता आम्ही घेतलेला आहे जेवायला आणि जेवणामध्ये केलेला आहे मी. ती कशी हसती लांबून लांबून हसती माझ्याकडं. तिकडे मिस्टर बसले.
हम्म हम्म
शेपूची भाजी केलेली आहे. तिकडे पिल्लूला दूध आणि चपाती मिक्सरला फिरवले आणि ते दिले मी तिला. आणि इकडे केलेली आहे चपाती, इथं भाजी, शेपूची भाजी थोडीच होती. काय बोलते की नकट नाक तर नकट नाक काय बोलते की बाबा.
थांब थांब आलो.
मिस्टर इथं ठेवा, मी देते खा, मी खाऊ घालते तिला. मी घासणार आहे भांडे. पिल्लूला झोपवले आणि मिस्टर पण गेलेत बाहेर. तर म्हणलं सगळं जरा शांत शांत झालंय तर भांडे घासून घ्यावे. ते बाहेर आणि बाहेरून येताना आणलेला आहे मटार आणि लिंबू. मटार काय माहित कसा भेटलाय. आणि आता करायचंय आम्हाला जेवण. केलेलं आहे ते मी दाखवते तुम्हाला. आणि आमचं पिल्लू झोपलंय. आणि आज ना मला एक कस्टमरचं ब्लाऊज आले शिवायला, ते पण मी तुम्हाला दाखवते. कोणता आहे, साडी कोणती आहे, साडी पण पिको फॉलो वगैरे करायची. पहिल्यांदा तुम्हाला दाखवते साडी. I think मी त्याचं पोस्टर जे ते कस्टमरमध्ये दिलं वाटतं टाकून. शिट, खरंच रे बाबा. तर हे जे आहे ते आहे ब्लाऊज पीस आणि ही आहे साडी.
आमच्या मिस्टरांनी आताच हे फॉल आणलाय आणि ब्लाऊजचं अस्तर पण आणलेलं आहे, कारण मला हे कंप्लीट करून चार ते पाच दिवसात द्यायचं आहे कस्टमरला म्हणून. तर चला पटकन करतो आता जेवण आणि मला आणखी व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, ते पण काम आहे, भरपूर आहे काम. आणि आता दहा वाजले, इथून पुढे व्हिडिओ एडिट करायचा आहे, ते भरपूर काम आहे. चला पहिले जेवण करतो. जेवण काय बनवलंय ते दाखवते तुम्हाला. इथं आहे अंडा भुर्जी, इथं आहे भाकरी आणि इथं केलेली आहे गरम गरम खिचडी. काय
गुरुजी तुला खायची ना?
केलीस तुमच्यासाठी, केलीस म्हणलं तुमच्यासाठी,
हम्म? का
असंच आवडते तुम्हाला म्हणून.
पण मला
मी उग थोडी घेतली, मला खिचडी खायची जास्त म्हणून, जास्त म्हणजे <laughs> जेवढी खाऊ शकाल तेवढीच खायची, पण खिचडी खायची मला. आणि वाटाण्याच्या शेंगा आणि खा आणलेल्या आहेत मिस्टरांनी, स्वस्त भेटल्यात, तीस रुपयाला अर्धा किलो म्हणणार होते, स्वस्त झालं. आधी ऐंशी रुपयाच्या ऐंशी रुपयाला अर्धा होते वाटते हा ना,
साठ रुपयाला अर्धा.
साठ रुपयाला. तर चला करतो पटकन जेवण. तर चला असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.